किती दिवसांनी बेड बघितला. कसे आहात तुम्ही?
Chougule, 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 cool down Chougule. लांब व्हा, लांब व्हा तुम्ही, लांब व्हा, लांब व्हा. चौगले, चौगले, शांत शांत शांत, चौगले शांत व्हा.
काय होतंय त्यांना? काय होतंय त्यांना? त्यांना काय होतंय?
अभिनेत्री namrata sambherao ही महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमातून घराघरात पोहोचली. या कार्यक्रमामुळे ती कॉमेडी क्वीन म्हणून ओळखली जाऊ लागली. महाराष्ट्राच्या हास्य जत्रामध्ये नम्रता एकापेक्षा एक वेगवेगळे पात्र अगदी उत्तमरित्या साकारत असते. या सगळ्या पात्रात तिचं लॉली हे कॅरेक्टर खूपच गाजलंय. नुकतीच नम्रता तिच्या इंस्टाग्रामवर लाईव्ह आली होती. यावेळी तिला चाहत्यांनी लॉली हे कॅरेक्टर कसं सुचलं, तसंच हे कॅरेक्टर साकारताना नम्रताला प्रेरणा कशी मिळते याबाबत काही प्रश्न विचारले. त्यावर लॉली हे कॅरेक्टर करताना नम्रताला तिच्या लालबागच्या चाळीतलं घर तसंच तेथील वातावरणाची खूप मदत झाली असल्याचं तिने सांगितले. तसंच हे कॅरेक्टर करताना तिच्या आयुष्यातील काही महत्त्वाच्या व्यक्तींचीही तिला मदत झाली असल्याचं ती म्हणाली. पहा नम्रता काय म्हणाली आहे ती.
मला खरंच मजा येते. एकतर बारीकसं ऑब्झर्वेशन थोडं बरं असल्या कारणाने, पूर्वी मी चाळीतच राहत असल्या कारणाने आणि मुळात माझं माहेर हे काळाचौकी लालबाग या एरियात मी लहानाची मोठी झाली असल्याने मला माझ्या आजूबाजूला अनेक कॅरेक्टर्स मला दिसतात खूप वेगवेगळे. त्यामुळे त्यातनं थोडं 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 जम घेऊन, थोडं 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 थोड्या गोष्टी घेऊन, मॅनरिझम्स घेऊन मी एक वेगळं कॅरेक्टर बनवते आणि ते तुम्हा सगळ्यांसमोर मी साकार करते. लॉली हे पात्र जर तुम्ही मला विचारलात की ते कसं झालं, तर ऑफकोर्स लॉली हे साकारण्यामागे फक्त माझ्या एकटीचा वाटा नाही आहे. लॉलीच्या मागे अनेक मंडळी आहेत, जसं की सचिन गोस्वामी सर आहेत, सचिन मोटे आहेत, प्रसाद खांडेकर आहे. सो या तिघांनी मिळून सुद्धा लॉलीला जगवलंय. लॉली लिखाणामध्ये फुलवली प्रसादने, अभिनयात फुलवली सचिन गोस्वामी यांनी, संकल्पनेत फुलवली ती सचिन मोटे यांनी आणि सगळ्या हास्य जत्रा सगळ्या महाराष्ट्रात ती पोहोचवली ती सोनी मराठीने. तो या सगळ्यामध्ये लॉलीच्या या यशामागे सगळ्यात मोठा वाटा या सगळ्या मंडळींचा आहे. तो या सगळ्या मंडळींना मला यामार्फत thanks म्हणायचं आहे. आणि तुम्ही प्रेक्षकांनी सुद्धा माझ्या लॉलीच काय, माझ्या सगळ्या कॅरेक्टरवर, अख्ख्या हास्य जत्रेवर इतकं प्रेम केलं. सो सगळ्यात खूप मोठे आभार आणि खूप मोठा thanks आणि धन्यवाद मला प्रेक्षकांचे सुद्धा मानायचे.
नम्रताच्या लॉली या कॅरेक्टरचे असंख्य चाहते आहेत. चक्क अभिनेते जॉनी लिव्हर देखील तिच्या लॉली या कॅरेक्टरचे फॅन असल्याचं तिने या व्हिडिओत सांगितले. यावेळी तिने चाहत्यांसोबत जॉनी लिव्हर यांच्यासोबत एक फॅन मुवमेंट देखील शेअर केली आहे.
खूप फॅन मोमेंट्स आहेत, एक अशी कुठली सांगता येणार नाही. तरी सुद्धा एक सांगायची झाली तर म्हणजे मी आत्ता मी सगळ्यांना सतत सांगतच असते, तर मला एक अशी पटकन सांगता येणार नाही, पण मागे मी जेव्हा मी हास्य जत्रा करत होते आणि लॉलीचे स्किट्स आणि या सगळ्या गोष्टी जेव्हा व्हायरल होत होत्या तेव्हा त्या अनेक गुजराती आणि अशा लोकांच्या ग्रुपवर सुद्धा ते स्किट व्हायरल होत होतं लॉलीचं. ते पोहोचून पोहोचून ते जॉनी लिव्हर सरांपर्यंत गेलं आणि त्यांनी थेट माझ्याशी कॉन्टॅक्ट केला. ते नेक्स्ट टाइम एक गेस्ट म्हणून एकदा हास्य जत्रेत आले होते तेव्हा त्यांनी माझ्यासाठी गिफ्ट्स आणले आणि ते म्हणाले की मैं ये जो लॉली है इसका मैं बहुत बडा फॅन हो गया हूँ. तर तो माझ्यासाठी खूप आनंदाचा दिवस होता, माझ्यासाठी तो खूप मोठा दिवस होता.
तर मग तुम्हाला नम्रताचं लॉली हे कॅरेक्टर आवडतं का? तसंच महाराष्ट्राची हास्य जत्रामध्ये नम्रताने साकारलेली आणखी कोणती कॅरेक्टर्स तुम्हाला पाहायला आवडतात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. याशिवाय मनोरंजन क्षेत्रातील अशाच नवनवीन घडामोडी, लेटेस्ट अपडेट आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी आमच्या Lokmat Filmy यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. तसेच हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजलाही लाईक करा. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.